नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj News चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मी आता आहे न्यू इंग्लिश स्कूल नावडे येथे आणि आपल्यासोबत आहेत शाळेचे मुख्याध्यापक श्रीधर पाटील सर. आणि आज या शाळेने एक कार्यक्रमाचे आयोजन केलेले होते. रांगोळी स्पर्धा असू दे, सायन्स स्पर्धा असू दे, एक्झिबिशन आणि आर्ट एक्झिबिशन असे तीन स्पर्धेचं आयोजन होते. आणि तुम्ही बघितले तर या स्पर्धेच्या आयोजनाबद्दल आणि नियोजनाबद्दल आपण मुख्याध्यापक श्रीधर पाटील सर यांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर्वप्रथम तुमचं आमच्या चॅनलवर स्वागत करतो. या स्पर्धेबद्दल थोडी आपली माहिती सांगा.
नक्कीच कोणतीही स्पर्धा म्हटली तर त्याला आवश्यकता असते की माझ्या सर्व सहकारी शिक्षकांची, यांच्यामार्फत जो आज आम्ही तीन प्रकल्प घेतले, एक म्हणजे विज्ञान प्रदर्शन, दुसरं रांगोळी आणि तिसरं आर्ट म्हणजे क्राफ्ट. ह्या तिन्ही गोष्टींमध्ये माझ्या सर्व शिक्षकांनी खूप मेहनत, किमान तीन दिवस मेहनत घेऊन हे उपक्रम आज यशस्वीरित्या पार पडले. नक्कीच मी सर्व शिक्षकांना धन्यवाद देतो की असेच उपक्रम आपण घेऊन पालकांचा सहभाग घेऊन आपण हे यशस्वीरित्या पार पाडतो.
नक्कीच सर, आपण मुख्याध्यापक आहात. किती वर्ष झालं आपण असं नियोजन करता शाळेच्या मार्फत?
मला आज पंधरा वर्ष पूर्ण होत आहेत तिथे आणि याचा सर्व श्रेय मी आमचे संस्थापक बाळाराम पाटील सर यांना देतो, कारण की त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जे काम करतो आणि ते काम उत्तम व्हावं आणि त्यांच्या कौतुकाची थाप आमच्या पाठीवर पडावी यासाठी मी नक्कीच कटिबद्ध असतो.
नक्कीच संस्थेच्या या अध्यक्षा सौ राजेशताई पाटील देखील येऊन गेल्यात. त्यांनी ते बघितलं की मुलांनी जसं काय काम केलंय, आपलं कलाकृती दाखवलेले आहे, तेही काही बघितलेलं आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नक्कीच प्रत्येक गोष्ट कोणती म्हणजे शाळेबाबत संदर्भ कोणताही असलं की पहिल्यांदा मला चेअरमन आमच्या राजेश्वरी पाटील यांच्याशी संवाद साधावा लागतो, त्यांचं मार्गदर्शन घ्यावं लागतं आणि मगच पुढे कारवाई आम्ही कार्यक्रमाची करत असतो.
असे कार्यक्रम सर दरवर्षी आपण करता का?
नक्कीच पालकांचा सहभाग आणि विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आम्ही एक कार्यक्रमाचं आयोजन करत असतो.
नक्कीच मी माझ्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून हे सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि सर्वप्रथम मी एक व्हिडिओ दाखवतो. सर्व स्टाफ आहे आपल्यासोबत न्यू इंग्लिश स्कूलचा. सर, मी आता तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो किती स्टाफ आहे आपल्याकडे आणि काम करता वेळी एकत्र कसं वाटतं आपण मुख्याध्यापक म्हणून?
शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या कालावधीमध्ये चोवीस शिक्षक कार्यरत आहेत. प्रत्येक विषयानुसार शिक्षक इथे काम करत आहेत आणि तसेच दोन हेड क्लर्क म्हणून इथे काम करतात, जेणेकरून शाळेचे सर्व फी सर्व कार्य जे असतं ते बघत असतात.
सर, आता आपण मुख्याध्यापक आहात, तर पूर्ण जबाबदारी तुमच्यावरती असते कोणता कार्यक्रम आयोजन करण्याची असेल तर हे आयोजन करता वेळे करता करता आपल्याला काही असं काही वाटतं का, कुठे काही अडथळा किंवा काही असं काही कधी काही प्रॉब्लेम झालाय का?
अडथळा वाटण्याचा काही म्हणजे संबंधच येत नाही, कारण की जो काही कार्यक्रम घ्यायचा असतो तो एकट्या मुख्याध्यापकाने घ्यावा असं नसतो. तर माझ्या या सर्व सहाय्यक शिक्षक आहेत, ते सर्वच मला नेहमी मार्गदर्शन करत असतात. आम्ही एकत्रितरित्या सर्व हे काम करत असतो.
नक्कीच सर सांगत आहे की कोणताही कार्यक्रम असो युनिटीशिवाय होत नाही आणि सर्वांचा थोडा तरी खारीचा वाटा असलाच पाहिजे.
नाही,
आणि आपण ग्रामपंचायत, महानगरपालिका, पूर्वी ग्रामपंचायत, आताची महानगरपालिका आहे, ते पूर्णपणे मुलांनी जे प्रोजेक्शन केलेलं आहे ते बघितलं आहे. एक शेवटचा प्रश्न, आपण मुख्याध्यापक आज पंधरा वर्ष झाले आणि आपण आता मी बघतोय नवीन स्टाफही तुमच्यासोबत आहे, जुना स्टाफही आहे. एक तुमचा एक अनुभव सांगा एक पंधरा वर्षाचा याबद्दल.
पंधरा वर्षाचा अनुभव सांगायचा तर किमान आठ वर्ष नक्की सांगतो.
म्हणजे स्टाफ शिक्षकांसोबत असू दे, कार्यक्रमामध्ये असू दे किंवा तुमच्या वैयक्तिक जीवनामध्ये काही मुलांना काही देण्याचा प्रयत्न तुम्ही केला काय?
आठ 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 वर्ष आम्ही इयत्ता दहावीची परीक्षा घेतोय. आठ वर्ष आमच्या शाळेचा निकाल शंभर टक्के लागलाय. याचं नक्की श्रेय सर्व शिक्षकांना आहे. एक मेरिटमध्ये माझी विद्यार्थिनी आली एकूण दोन हजार सोळा सतरामध्ये शहाण्णव टक्के गुण मिळून ती पहिली आली होती. ते देखील सर्व श्रेय मी शिक्षकांना दिलं होतं. आणि विज्ञान प्रदर्शन जे तालुका स्तरावर झालं होतं त्याचं दोन हजार अठरा साली आम्हाला तृतीय क्रमांकाचं पारितोषिक मिळालं होतं. या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या सर्व शिक्षकांच्या मार्फत होतात. तसंच मागील वर्षी स्कॉलरशिप परीक्षा झाली, आठवीचा एक विद्यार्थी स्कॉलरशिप प्राप्त झाला, त्याला शासनाकडून स्कॉलरशिप देखील मिळाली.
नक्कीच सर, तुम्ही छान काम करता, तुमचा स्टाफही छान काम करतो आणि तुम्ही एकत्र काम करता, नियोजन करता, कार्यक्रम करता, याबद्दल तुमचं कौतुकच आहे. आणि पुन्हा एक सर मी प्रश्न विचारतो की आता जे एक प्रोजेक्ट बनव प्रोजेक्शन बनवलेलं होतं मुलांनी, सायन्सबद्दल मी बोलतो आम्ही, त्यामध्ये असं काही संदेश दिला की केमिकल फॅक्टरी होतं, एअर पोल्युशन होता. तर एअर पोल्युशनबद्दल आता आपण या एम I D C परिसरात राहतो, कित्येक वर्ष आपण हा प्रॉब्लेम फेस करत आहोत, म्हणजे झेलत आहोत. तर तो संदेश दिलेला आहे त्या मुलांनी, तो मलाही खूप आवडला. तर तुम्हाला काय वाटतं की असं प्रिन्सिपल म्हणून मुलांनी एक संदेश दिला तर याचा कुठेतरी लाईफमध्ये किंवा येणाऱ्या वेळामध्ये काहीतरी विचार केला पाहिजे का एअर पोल्युशनबद्दल?
नक्की जे स्थानिक जे इथे विद्यार्थी राहतात, स्थानिकच म्हणण्यापेक्षा आम्ही सर्वच जण इथे राहतो, नाहक त्रास आम्हाला इथे होत असतो आणि विद्यार्थ्यांना देखील होत असतो. आणि याच अनुषंगाने विद्यार्थ्यांना जे आमच्या शिक्षकांनी मार्गदर्शन केलं की सध्याचे प्रदूषण काय याबद्दल तुम्ही जर प्रतिकृती केली तर याचा संदेश नक्कीच चारी बाजूने जाऊन त्याच्यावर नक्कीच अंमलबजावणी होईल.
नक्कीच तोच उद्दिष्ट असला पाहिजे की त्या एअर पोल्युशनबद्दल बोलायचं तर त्यासाठी पर्यावरणाची झाडे लावले पाहिजे, असे विविध उपक्रम आहेत.
नक्कीच सर.
नक्कीच आपल्यासोबत आहेत श्रीधर पाटील सर, जे मुख्याध्यापक आहेत आणि त्यांचा स्टाफ आहे, आपण त्यांच्याशी माहिती घेतलेली आहे. कॅमेरामॅन दिलीप गायकवाड सोबत सागर पाटील, Maharashtracha Awaj.